सत्तेच्या स्वार्थापोटी काही मंडळी माझ्याजवळ आली होती, ती मंडळी आज बाजूला गेलेली आहेत. परंतु ठीक आहे, राजकारणामध्ये अनेकदा जसं आपण साखरेचा डबा ठेवतो, मुंगळे येतातच, तसे मुंगळे काढायला लागतात ज्यावेळी चहा करायचा असतो. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे मुंगळे सगळे बाजूला सारायचं काम आपण करावं, ही माझी कळकळीची विनंती या ठिकाणी असणार. काय तोंडानं तुमच्या समोर येणार आहे तो? 2024 ला ऋतुराज पाटलांसाठी मतं मागायचा प्रयत्न केला, मागितलीत का नाही मला माहित नाही. हा, म्हणजे जबाबदारी घेतली ती माणसं, जी माणसं ऋतुराज पाटलांच्या गाडीत फिरत होती, आज ती माणसं उलट्या बाजूला या ठिकाणी जातात. त्याचा विचार तुम्ही या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जी ऋतुराज पाटलाला फसवू शकतात ती तुम्हाला फसवायला मागं पुढे बघणार नाहीत, हे जनतेने या ठिकाणी लक्षात ठेवा. आता माप लक्ष्मी दर्शन प्रचंड प्रमाणात होणार आहे. उद्या आता जेवणावेळी प्रचंड होणार आहे. आजची ही सभा झाली की रात्री फोन यायला चालू होणार आहे, रात्री तुमच्या दारावर खटखटायला चालू होणार आहे. काय करू म्हणून विचारायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. परंतु आपण पण प्रामाणिक राहिलं पाहिजे. गद्दारांना गद्दारांची जागा दाखवायचं काम उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. ज्यांनी फसवलेलं आहे त्यांना उद्या त्यांची जागा दाखवायचं काम आपल्याला करावं लागेल. काही मंडळी या वार्डामध्ये पैशाचा महापौर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील. आता पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहेत, आरोग्य खातं त्यांच्यावर आहे. आता त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे, निवडणूक आल्यावर अजून वेळ आहे. माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची आहे. हलगी आत्ता कुठं तापायला लागलेली आहे, जशी निवडणूक लागेल तशी हलगी वाजणार आहे. त्यावेळी निश्चितपणे हे सगळ्यांचा समाचार उद्याच्या भविष्यकाळात आपण निश्चितपणे घेऊ.